सरत्या वर्षाला निरोप देण्याची आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्याची वेळ अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे आता नवीन वर्ष हे नेमकं कसं असणार हे जाणून घेण्याची सर्वांचीच इच्छा असते. त्यामुळे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. 2025 हे नवीन वर्ष ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत खास मानले जाणार आहे, कारण या वर्षात ग्रहांचे राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन देखील होणार आहे, जे की काही राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत अनुकूल जाणार आहे. तसेच अंकशास्त्रानुसार 2025 या वर्षाचा मूलांक हा 9 असणार आहे. त्यामुळे हे वर्ष ग्रहांचा सेनापती मंगळाचे असेल. तसेच या वर्षावर मंगळ ग्रहाचे अधिक वर्चस्व देखील असणार आहे, कारण मंगळ हा साहस, ऊर्जा आणि आत्मविश्वासाचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे या वर्षात 5 राशींच्या व्यक्तींवर मंगळाचा शुभ तर काही राशींच्या व्यक्तींवर मंगळाचा अशुभ प्रभाव पाहायला मिळणार आहे. तर आता आपण शुभ प्रभाव असलेल्या त्या 5 राशी नेमक्या कोणत्या आहेत हे पाहूयात. तर मेष राशीवर मंगळाची कृपा असणार आहे, त्यामुळे या राशींच्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष अत्यंत लाभदायक असणार आहे, कारण मेष राशीचा राशी स्वामी हा मंगळ आहे, जो या व्यक्तींमध्ये अधिक आत्मविश्वास आणि साहस निर्माण करतो. तसेच या मंगल हा या राशीची आर्थिक स्थिती देखील मजबूत करणार आहे. तसेच कुटुंबियांची साथ देखील मिळणार आहे. याशिवाय मेष राशीच्या व्यक्तीने 2025 या वर्षात गुंतवणूक करणे फायदेशीर ठरणार आहे. तर नोकरदार वर्गाचे या वर्षात प्रमोशन देखील होणार आहे. तर 2025 मध्ये दुसरी प्रभावी रास म्हणजे कर्क. कर्क राशीच्या व्यक्तींना देखील 2025 हे वर्ष अत्यंत सकारात्मक सिद्ध होणार आहे, कारण या राशीच्या व्यक्तींना नव्या वर्षात अनेक गोष्टी साध्य करण्याची सुवर्णसंधी असणार आहे. तसेच करिअरमध्ये देखील चांगले बदल पाहायला मिळणार आहेत. याशिवाय इतरांकडे अडकलेले पैसे देखील तुम्हाला परत मिळतील. तसेच 2025 या वर्षात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. वैवाहिक जीवनात प्रेम देखील वाढेल. तसेच कमाईचे पर्याय देखील उपलब्ध होणार आहेत. तर 2025 मध्ये तिसरी प्रभावी रास म्हणजे सिंह. सिंह राशीच्या व्यक्तींना देखील 2025 हे वर्ष प्रचंड फायदेशीर ठरणार आहे, कारण या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात हव्या त्या सर्व गोष्टी मिळवता येतील. तसेच 2025 या वर्षी नोकरदार वर्गाचे देखील प्रमोशन होईल. तसेच आर्थिक समस्या देखील दूर होण्यास मदत होईल. याशिवाय गुंतवणुकीतून चांगला फायदा होईल, तर व्यवसायात चांगला परिणाम पाहायला मिळणार आहे. तसेच यावर्षी कमाईतून बक्कळ पैसे कमवाल. यानंतर 2025 मध्ये चौथी प्रभावी रास म्हणजे कुंभ. कुंभ राशीच्या व्यक्तींना नवीन वर्ष खूप अनुकूल सिद्ध होणार आहे, कारण यावर्षी कुटुंबातील वाद मिटतील. तसेच कुटुंबात शांततेचे वातावरण देखील राहणार आहे. नोकरी करणाऱ्यांच्या पगारामध्ये देखील वाढ होणार आहे. तसेच या राशीच्या व्यक्तींचे अडकलेले पैसे 2025 या वर्षात मिळतील. तसेच गुंतवणूक करणे देखील फार फायदेशीर ठरेल. याशिवाय व्यवसाय करणाऱ्यांना धनलाभ होणार आहे. याशिवाय आरोग्य देखील उत्तम राहील आणि वैवाहिक जीवनात सुखाचे क्षण येतील.
तसेच यावर्षी अचानक कामातून धनलाभ संभवणार आहे. तर 2025 मध्ये पाचवी आणि शेवटची प्रभावी रास म्हणजे मीन. मीन राशीच्या व्यक्तींना 2025 खूपच लकी ठरणार आहे, कारण नवीन वर्षात आर्थिक स्थिती स्थिर राहील. मनातील सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. प्रत्येक क्षेत्रात सुख समाधान प्राप्त होईल. याशिवाय नवे लोक, नवे छंद यांच्याशी मीन राशीचे जोडले जातील. शारीरिक आणि मानसिक आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. तसेच तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.